मित्रांनो, आपण सध्या आहोत करंजेपूलच्या आदत मैदानामध्ये. या ठिकाणी प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे रफ्तार आणि पठारवाडीकरांचा शंभू.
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 मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. आपल्या समवेत यादव साहेब आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल रफ्तारच्या विषयी?
नमस्कार.
रफ्तारचे मालक कोण आहेत?
31 तारखेची ह्या महिन्याची एंडिंगची खरेदी.
बरं, मग किती दिवस झाले आता 31 म्हणले?
विकास स्वरा विकास गायकवाड आणि नागोडावरची आमची नवीन खरेदी.
नवीन खरेदी, पहिलंच मैदान.
4 दिवस झालं की खरेदी झालेली. आज पहिलं मैदान, एक नंबर.
कितीची खरेदी?
ही खरेदी गुलदस्त्यात आहे आता.
बोलत असेल. बरं, आणि कुठल्या भागातली?
ही वरच्या भागात संभाजीनगरची.
छत्रपती संभाजीनगरची. व्यवहार सगळा पूर्ण झाला?
पूर्ण पूर्ण झालेला आहे.
बरं, काय सांगाल त्याच्याकडे काय बघून घेतलं रफ्तारला?
हा आमचा एक सर्जा म्हणून बैल आहे, त्याबरोबर पळायला लागला दोन मैदान, म्हणून आम्ही त्या स्पीडवर घेतला.
बरं, तर ह्या भागात पळाला.
हे आपल्या भागात पळाला होता.
काय काय कसं होतं त्या मैदानात? काय किती गुलाल कुठला केला त्या मैदानात?
नाही, गुलाल नव्हता झाला, मग आम्ही एक एकच फेरा पळलो दोन्ही मैदानात, पण त्या स्पीडला आमच्या बैलाबरोबर जात होता म्हणून आम्ही खरेदी.
बर, कसं काय पटरावाडीच्या शंभूचं ह्याचं कसं काय नियोजन करण्यात आलं?
ही आमच्या नागोडावरच्या नियोजनात झालं ते नियोजन आमचं शंभूचं.
बरं, आणि आज प्रथम क्रमांक पटकवलाय, नवीन एवढी खरेदी केली, काय सांगाल, आनंद कसा आहे तुमचा?
आता आमच्या संघटनेचा हातभार आणि नागोडावरचं नियोजन आणि सर्व मित्रांची साथ ह्याच्या नियोजनात आमचं नागोडावर.
आणि आज गाडी कोणी चालवली? नागोडा स्वतः चालवली.
हां,
गटाला किती नंबर गटातनं पळाला तुम्ही दादा?
आम्ही गटाला पळलो 14 नंबर, 2 नंबर तास.
14 तास 2 नंबर तासाने. आणि त्यानंतर सीमेला 5 नंबर आणि फायनलला 1 नंबर तासाने, म्हणजे कडन्स पळून 1
सेमीला आम्ही 5 नंबर तासा पळलो, फायनलला आम्ही 1 नंबर तासा पळलो. 1 नंबर तासा. कडन
कडाने पळून
नंबर,
कडन कडन.
एक नंबर.
म्हणजे तो आनंद खूप मोठा आहे.
अतिशय मोठा.
गाडीचा वेग कसा होता आज फायनलला?
गाडी आमची गटाला पळली होती, तर आम्हाला नव्हतं वाटत की गाडी राहील, तर आम्ही आमचं वासरू खाली ठेस काढलेलं, ठेस काढून उठून पळालं पुन्हा.
बर, हां,
पण सेमी पळाल्यानंतर आम्ही मनात धरलं होतं की आम्ही आज 1 नंबर करणार.
घराच्या जवळ असलेल्या मैदानात 1 नंबर करणे, तो आनंद कसा आहे?
अतिशय अतिशय मोठा आनंद.
बाकी ह्याच्याबद्दल काय सांगाल, ह्याच्या जोडीदाराबद्दल काय सांगाल? तो कसं काय बैल पळाला?
त्यांनी साथ दिली, त्यांनी 100% साथ दिली म्हणून आम्हाला हे आज यश आहे.
त्या बैलाच्या मालकाचं नाव?
हनुभाऊ गोरड म्हणून पटरावडीचे आहेत ते.
पठारवाडीचे. बरं, आणि अजून दुसरा एक बैल तुमचा फायनलला पात्र राहिला, काय सांगाल?
हा आमचा छोटा भैरव म्हणून आहे. हा हा खरेदी नाही, आमचा घरचाच म्हणा थोडक्यात.
बरं, कधीची खरेदी काय? हां,
हा हा आमच्या गणमामांचा आणि खरेदी.
घरचाच. बरं बरं हां, बरं, का भैरव कुणाच्या नावाने पळतो?
हा पळताना आत्ता गणमामा बंदुरीच्या नावाने पळाला हा, आणि स्वरा विकास गायकवाड नावाने पळाला.
बरं, आणि बरं, आणि हा
आणि हा आम्ही दुसऱ्यांची पावती घेतलेली, आमच्या
बरं दुसऱ्यांच्या पावती.
वासरवाल्याची पाव
वासरावालीची पावती पळाला.
बाकी आजचा आनंद कसा आहे?
अतिशय मोठा. घरच्या दोन्ही गाड्या फायनल राहिल्या.
दोन्ही राहिले
ते 1 नंबर, हिने 8 नंबर केला, हिने 1 नंबर केला. अतिशय आनंद. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या भागात राहिलं, ही सगळ्यात मोठा आनंद आहे आम्हाला.
सगळ्यात मोठा आनंद. आणि आता आगामी नियोजन काय असेल? अजून
आता आगामी नियोजन आता नागोडावर करते, आता त्याच्या बघू आता पुढचं काय नियोजन.
नागो ड्रायव्हर काय सांगाल, गाडी कशी काय पळायला?
गाडी पळली, त्यांना फोन केला नाही का, बैल हा खोंड पळायचा चांगला पळला म्हणून खरेदी काकांना बोललो, हा खोंड खरेदी केला 31 तारखेला.
हां, बर बर.
आणि आजच पहिलंच नियोजन, एक कडनी पळून एक नंबरचा मानकर.
काका काय पण बाईट मध्ये बोलत नाहीत.
नाही काका,
हा, काका कधीच बाईट मध्ये बोलत नाही, निवांत मागं सगळे म्हणतात विकास काका गायकवाड कोण आहेत ते दाखवा, पण ते बोलत.
विकास काका पडद्या मागचा एक चेहरा आहे.
त्या नाही नाही, त्या माणसाचं असं वैशिष्ट्य आहे की सपोर्ट काय लागेल ती
हां,
हा की तुम्ही करा.
तुमची तुम्ही करा, आम्ही मागे.
बरं, आम्ही मागे. बाकी आज मैदानात कशा पद्धतीने सगळे निकाल वगैरे देण्यात आले? तालुका कमिटी असेल, निकाली पंच असेल, कशा पद्धतीने काम केलं त्यांनी?
बारामती तालुका कमिटी निकालाच्या बाबतीत हीच नाही, त्याला अपीलच नाही, अपीलच नाही.
अपीलच नाही.
आता जवळजवळ आता ह्या हाटीला आमचं चौथं पाचवं मैदान आहे, म्हणजे ह्या सीझनचं कुठल्याच मैदानात वाद नाही, काय नाही. कमिटी 100% बैलगाडा मालकाला सपोर्ट करते.
भैरवचा कितवा क्रमांक झाला दादा?
8 नंबर झाला, 8 नंबर.
8 नंबर झाला.
खाली थोडं सुट्टीला आमचं हा
त्याचा पहिरेकरी कोण होतं?
काशी.
काशी होता, आगावणे.
काशी, आपला बारामतीचा, बारामती एक्सप्रेस काशी.
हा आगावणे.
दादा, काशीविषयी काय सांगाल? तब्बल 3-3.5 महिने तो बैल आजारपणात होता आणि कुठंतरी थोडंसं बॅक फुटला तो गेला होता पळाच्या बाबतीमध्ये. त्याच्याबरोबर पायरा कसं काय केला मग तुम्ही?
त्या
परवा चांगला पळाला होता मोरगावच्या मैदानात.
हां,
त्याच्या ह्याच्यावर आम्ही त्याला फोन केला.
तिथं क्वार्टरला राहिला होता.
हां.
क्वार्टर राहिला, त्याच्यावर नियोजन केलं. पण काशी पळायला कसं आहे?
चांगला आहे.
वासर घेऊन पळाय बैल एक नंबर आहे, एक नंबर मास्टर माणूस.
बैल सगळ्यांचा मास्टर असतो. त्यांनी एक अनुभव सांगितला दादा, पडीच्या काळामध्ये कोण जवळ येत नाही, आपली स्वतः जवळ येत नाही. बैल ज्यावेळेस थांबतो किंवा आजारपणात असतं होतो, आजारपणात तो हे जातो, त्यानंतर मी कोण म्हणजे जवळची सोय विचारत नाही, पण तुम्ही त्यांना संधी दिली, पायरा करून दिला, तर तुमचं खूप आभार मानले. तर काय सांगाल तुम्ही?
आता कसं आहे, ती बैलगाडी क्षेत्रातलं सत्यच आहे.
हां,
600 गाडीतनं 7 गाडी फायनल राहतात. त्यामुळे मग प्रत्येकाला असं वाटतं की आपण फायनल राहावं, म्हणून माणूस त्या तोडीतच बैल घालाय बघतं, जवळ कळत नाही. आम्ही त्या दिवशी गणामाने, आमचा गणामामांचं नियोजन एक नंबर असतं आमच्या भागात. गणामामाने ते 3 फेर बैल बघितला, मामा म्हणायचं नाही तोच बैल घातला तर तोच बैल घालायचा, आपलं होईल जुळेल काहीतरी, मग बघून तो बैल घातला.
चालतंय, धन्यवाद दादा, आणि असंच कायम गुलाबात राहा. तुमचं अभिनंदन.
आभारी, धन्यवाद.
मामा, अजून काय सांगायचं होतं?
अजून म्हणजे हे खोंड आमचा काकांचा आहे.
हा, म्हणजे आता 8 नंबर केलेला पाहिजे.
उदयसिंह पाटील आटके त्यांचा खोंड आहे.
हां हां, बर बर.
त्यांच्या एक नावा गाडी पळती, स्वरा विकास गायकवाड करंजेपूल, शिवराज गणेश बोंद्रे या नावावर बैल पळतोय.
हां, बऱ्याच जणांना म्हणजे उत्सुकता होती उदयसिंह पाटील आटके हे नाव जरा ट्रेंडिंग यायला लागलं, तर बऱ्याच वेळा फायनल राहायला लागले.
हां हां
ते हे दादा आहेत काय?
हा आहे तेच.
बरं, नमस्ते दादा, काय सांगाल आज एवढ्या लांब आलाय तुम्ही मैदान पाहण्यासाठी?
नमस्ते. नाही, मामांच्या मुळं झालोय, गणेश मामांच्या मुळं.
बर,
गणेश मामाने बोलवलं, पैरा चांगला झालाय म्हणले, या बघायला, आज गाडी राहील म्हणले, म्हणून आलो.
कराड भागात एवढ्या लांब आलाय. बाकी काय सांगताल, मित्रवर्ग कसा आहे?
एकदम चांगलं आहे. मामांचे आमचे संबंध आत्ताच आलेत नाही. अतिशय
आणि आज फायनल केलाय, कसा आनंद आहे आजचा?
एकदम आनंद जास्त आहे. आम्ही वर्ष झालं पोहतोय कोण आदतमध्ये, आज मामांच्या मुळं दिलं मामाने गुलाल.
बर बर बर, चालतंय. अभिनंदन तुमचं दादा, धन्यवाद.